सुनील शिंदे, चार तारीख, वरळी येथील बीडीडी चाळ.
सभापती महोदय, वरळी येथील बीडीडी चाळ पुनर्वसन प्रकल्पातील सावली इमारती लगतच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सात एकमजली इमारतीमधील सेवा निवासस्थानामधील कर्मचाऱ्यांना देखील बांधकाम खर्चात सदनिका देण्याबाबत. वरळी नायगाव नामजोशी मार्ग शिवडी येथील शंभर वर्षापूर्वीच्या दोनशे सात बीडीडी चाळीतील पात्र असलेल्या सुमारे पंधरा हजार भाडेकरूंच्या पुनर्वसनासाठी राज्य शासनाने म्हाडामार्फत विशेष पुनर्वसन प्रकल्प हाती घेतला. सदर बीडी चाळीमध्ये एक जानेवारी दोन हजार अकरा या दिनांकाला वास्तव्यात असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना पात्र धरून त्यांना बांधकाम खर्चात पाचशे चौरस फुटांचे घर देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्यानंतर वरळीमधील सावली इमारत आणि लगतच्या सात चाळी व आठ झोपडपट्ट्या यांचा या योजनेमध्ये अठ्ठावीस जानेवारी दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे निर्णयाद्वारे समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे सावली इमारती सावली इमारतीतील एक जानेवारी दोन हजार अकरा या दिनांकास वास्तव्यात असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना देखील बांधकाम खर्च सदनिका मिळण्यास पात्र ठरवण्यात आलेले आहे. परंतु सावली इमारतीच्या लगतच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सात एक मजली इमारतीमधील सेवा निवासस्थानामधील कर्मचाऱ्यांना बांधकाम खर्चात मालकी हक्काच्या सदनिका मिळण्याबाबतचा प्रस्ताव शासनाने फेटाळला. त्यामुळे त्यांनी माननीय उच्च न्यायालयात या याचिकेद्वारे दाद मागितली होती. नुकत्याच झालेल्या सुनावणीत माननीय उच्च न्यायालयाने सदर प्रकरणी सकारात्मक निर्णय घेण्याचे निर्देश शासनाला शासनाला दिलेले आहेत. यास्तव सावली इमारत लगतच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सात एकमजली इमारतीमधील सेवा निवासस्थानामधील कर्मचाऱ्यांना देखील बांधकाम खर्च सदनिका देण्याचे आणि एक जानेवारी दोन हजार या अकरा दोन हजार अकरा या कट ऑफ डेट डेटमध्ये वाढ करण्याबाबत शासनाकडून तातडीने सकारात्मक निर्णय घेण्यात यावा ही या विशेष उल्लेखाद्वारे विनंती आहे. धन्यवाद.
मिलिंद नार्वेकर.